Audio Jungle.
Shiv Sena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना जी शिकवण दिली आहे, ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण, या शिकवणीनुसार शिरूर तालुका शिवसेना काम करत असून समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचं काम शिरूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे करेल, असं मत शिवसेना तालुका प्रमुख पोपटराव शेलार यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिरूर शहर व तालुका यांच्या वतीने छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी शहर प्रमुख संजय देशमुख, ज्येष्ठ शिवसैनिक खुशाल गाडे, राजेंद्र चोपडा, संघटक पप्पू गव्हाणे, उपशहर प्रमुख महादेव कडाळे, सुनील परदेशी, शिरूर युवा सेना अधिकारी आकाश खांडरे, माजी नगरसेवक मंगेश खांडरे, विलास कुरुंदळे, सुनील जठार, संतोष गव्हाणे, संतोष पवार, माणिक गव्हाणे, प्रमोद उबाळे, भीमराव कुदळे, रमेश पवार, महिला आघाडीच्या सुमनताई वाळुंज आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. शिरूर शहर संजय देशमुख यांनी सांगितलं की शिरूर शहर शिवसेना ही सर्वसामान्यांसाठी मदत करण्यासाठी सदैव तत्पर असते. कोरोना काळात मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी जे काम केलं आहे, या कामाची दखल संपूर्ण देशाने घेतली असून भविष्यात शिवसेना जोमाने काम करून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे यांना विराजमान करेल, असा आशावाद संजय देशमुख यांनी व्यक्त केला. यावेळी शिरूर तालुका व शहर शिवसेनेच्या वतीने शहरातील नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि शिवसेनेचे कामगार नेते पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सचिनभाऊ आहेर, त्याच पद्धतीने शिरूर हवेलीचे संपर्क प्रमुख मनोज इशवे, त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख अशोकजी खांडेभराड आणि या शहराचे नगरसेवक आणि या शहर प्रमुख संजयजी देशमुख, संतोषजी गव्हाणे, सर्वच उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, तालुक्यातले उपतालुका प्रमुख, सर्व विभाग प्रमुख, सर्व आजी माजी पदाधिकारी, ज्येष्ठ शिवसैनिक, आज सत्तावीस जुलै म्हणजे एक संयमी नेतृत्वाला जन्म दिला बाळासाहेबांनी आणि जहाल जहालमध्ये मवाळ पद्धतीने कसं काम करायचं आणि समाजहिताचं कशा पद्धतीने काम केलं पाहिजे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे जेव्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर कोरोनाच्या काळामध्ये एखाद्या पालकाची भूमिका कशी निभवावी, कशा पद्धतीने नेतृत्व करावं, कशा पद्धतीने लोककल्याणाची कामं करावीत हे मार्गदर्शन खरं तर साहेबांच्या माध्यमातून भेटलं.
साहेबांनी आतापर्यंत संकटात कायमच शिवसेनेला उत्तुंगाचं यश मिळवून दिलं. मुळातच शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वावरती अवलंबून आहे. त्या माध्यमातून इथला शिवसैनिक इतका कळवट आहे. अनेक कितीतरी दिग्गज नेते गेले तरी शिवसेनेत आणि शिवसेनेची मातोश्रीची असलेली नाळ ही भक्कम जोडलेली आहे, हे महत्वाचं आहे. शिवसैनिक हा मातोश्रीचा आणि ठाकरेचा एकनिष्ठ शिवसैनिक म्हणजे शिवसैनिक असतो, हे पुन्हा एकदा शिवसैनिकांनी उद्धवजीच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केला आहे. ज्या वेळेला महाराष्ट्राच्या आत्मीयतेवरती हिंदी भाषा लादण्याचा प्रकार घडला त्यावेळेला आपले वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्र पाहिला, मराठी भाषा पाहिली, या तत्वाला मानणारे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी राजसाहेबांना साथ घालून एकत्र आले आणि महाराष्ट्राची मराठी माणसाची काय ताकद असती या महाराष्ट्राला आणि ह्या भारतामध्ये इतर प्रांतीय लोकांना दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. वास्तविक पाहता आजचा वाढदिवस आमच्या शिवसैनिकाला ऊर्जा देणार आहे. त्या माध्यमातून शिरूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये वृक्षारोपण, अनेक शाळांमध्ये खाऊ वाटप, गरिबांना गरजूंना छत्री वाटप अशा पद्धतीने तालुक्याने शिरूरच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. मी माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमच्या साहेबांना, आमच्या पक्षप्रमुखांना, उद्धव साहेबांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून महाराष्ट्राची सेवा घडो या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री त्याचप्रमाणे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा उद्या पासष्टावा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं शिरूर शहर, शिरूर तालुका शिवसेना पक्षाच्या वतीनं संपूर्ण तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्तानं आज छत्री वाटपाचा कार्यक्रम असेल, विशेष मुलींच्या वसतिगृहामध्ये फळ वाटप आणि खाऊ वाटप याचाही कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे वृक्षारोपण शिरूर शहर आणि शिरूर तालुक्यात हाही एक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर या निमित्तानं शिरूर शहर आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्ष एका भक्कमपणे पुन्हा एकदा आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रावरती पुन्हा एकदा भगवा झेंडा रोवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे शिवसेनेने नेहमी समाजाची बांधिलकी जपलेली आहे. एक ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूलभूत मंत्र आदरणीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेला आहे आणि त्या मंत्राच्या जोरावरती निश्चितपणे समाजाच्या विविध घटकांमध्ये तळागाळामध्ये काम करण्याची शिवसेनेची आणि शिवसैनिकांची जी प्रवृत्ती आहे ती निश्चित वाखाणण्यासारखी आहे. समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं ज्यावेळेस काही आपत्ती असेल त्यावेळेस निश्चितपणे शिवसैनिकच हा प्रथमतः त्या घटनेला कुठल्या पद्धतीची घटना आहे त्यासाठी तो धावून येतो आणि निश्चितपणे समाजाला आणि लोकांना त्या ठिकाणी उपलब्ध असणारा कार्यकर्ता म्हणजे शिवसैनिक आहे. आणि निश्चितपणे आदरणीय शिवसेना प्रमुखांनी जी शिवसेनेची जडणघडण केलेली आहे आणि त्याचप्रमाणे इथून पुढच्या काळामध्ये आदरणीय उद्धवजींनी ज्याप्रमाणे शिवसेनेची नेतृत्व सक्षमपणे आज चालवलेलं आहे हे निश्चित वाखाणण्यासारखं आहे. आता किती संकट आली, आपणा सर्वांना ज्ञात आहे की राजकीय परिस्थिती कशी झालेली आहे. एवढ्या सगळ्या राजकीय संकटांना सामोरे जात सुद्धा आज शिवसेनेचे नऊ खासदार आणि वीस आमदार त्या ठिकाणी काम करतायत. विधान परिषदेमध्ये सुद्धा शिवसेनेचे सहा आमदार त्या ठिकाणी काम करतायत आणि एक प्रखर विरोधी पक्ष म्हणून शिवसेना या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. येणाऱ्या मुंबई महापालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या ठिकाणी सुद्धा शिवसेना पुन्हा एकदा भक्कम ताकदीनं उभी राहील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि उद्धवजींना पासष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं उर्वरित आयुष्य हे आरोग्यदायी जावो आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी या राज्याची सेवा करो अशा प्रकारची या ठिकाणी रामलिंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.